केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नागपूर लोकसभा क्षेत्रातून सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. मात्र निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी नियमभंग केले असला आरोप त्यांच्यावर करण्यात आला. याच संदर्भात याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. नितीन गडकरी यांची खासदारकी रद्द करून पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली आहे. या प्रकरणी उच्च न्यायालयाने गडकरी यांना नोटीस सुद्धा बजावली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे महाराष्ट्र नीती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नितीन गडकरी यांना जी नोटीस उच्च न्यायालयाने बजावली आहे त्या नोटीसमध्ये नेमके आहे काय आणि नितीन गडकरी यांची खासदारकी रद्द होणार का हे आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर महाराष्ट्र नीती आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, नितीन गडकरी दोन हजार चौदा पासून नागपूर लोकसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहे. यंदा त्यांच्या विरोधात काँग्रेसचे विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली गेली होती. यंदाच्या निवडणुकीमध्ये नितीन गडकरी यांना सहा लाख मताहूनही अधिक मतदान मिळाले. त्यांच्या विरोधात उभे असलेले काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांचा जवळपास एक लाखाहूनही अधिक मतांनी त्यांनी पराभव केला. सलग तीन वेळेस नागपूर लोकसभा मतदारसंघातून नितीन गडकरी हे लोकसभेवर निवडून गेले. आता नेमका आरोप काय आहे हे आपण बघूया. लोकसभा निवडणुकीत बहुजन स्वराज पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट सूरज मिश्रा यांनी ही याचिका दाखल केली आहे. या याचिकेनुसार एकोणावीस एप्रिल रोजी नागपूर लोकसभा क्षेत्रात मतदान पार पडले. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर नितीन गडकरी यांच्या कार्यकर्त्यांनी नियमांचे उल्लंघन केले असे त्यांनी या नोटीसमध्ये बजावले आहे. या याचिकेत त्यांनी म्हटले आहे की मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर नितीन गडकरी यांच्या कार्यकर्त्यांनी नियमाचे उल्लंघन केले. मतदारांना एक विशिष्ट सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मतदान केंद्राची माहिती देणारी चिठ्ठी देण्यात आली होती. या चिठ्ठीवरती निवडणूक आयोगावर असलेले गडकरी यांचे छायाचित्र होते. नियमानुसार मतदान केंद्रा परिसरात उमेदवाराचं नाव असलेली चिठ्ठी वितरण करण्यात येत नाही. हीच दखल घेत याचिकेकर्ते यांनी केंद्रीय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. मात्र यावर काही कारवाई करण्यात आली नाही. त्यानंतर हीच नोटीस याचिकाकर्त्यांनी उच्च न्यायालयात दाखल केली. याचिकाकर्त्यांचे म्हणणे आहे की नागपूर लोकसभा निवडणुकीत नियमभंग करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, निवडणुकीचा निकाल रद्द करून ही निवडणूक पुन्हा घेण्यात यावी आदी मागण्या याचिकाकर्त्यांनी या नोटीसमध्ये केल्या आहे. यावरती उच्च न्यायालय काय म्हणाले हे आता आपण बघूया. याचिकाकर्त्याने याचिकेत केंद्रीय निवडणूक आयोग, मुख्य निवडणूक अधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी, आचारसंहिता विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रतिवादी केले होते.
मात्र उच्च न्यायालयाने यांना याचिकेतून वगळण्याचे आदेश देत गडकरी यांना मात्र नोटीस बजावली. या प्रकरणी न्यायमूर्ती उर्मिला जोशी यांच्या खंडपीठाने गडकरी यांना नोटीस बजावली. तीन आठवड्यात भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहे. या याचिकेवर नाताळानंतर पुन्हा सुनावणी होणार आहे. या याचिकेनुसार नितीन गडकरी यांना नोटीस बजावण्यात आली आहे आणि त्यांची खासदारकी रद्द होणार का हे आता पुढच्या सुनावणीत कळणार आहे. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र नीती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.